नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. ऐकूया आजचा स्वामी संदेश. आपण स्वामी महाराजांचे भजन, पूजन, नामस्मरण, स्तोत्र पठण जे काही करतो ते मनापासून व दृढ भक्तिभावाने केल्यास नक्कीच स्वामी महाराजांपर्यंत पोहोचेल व त्याचा योग्य तो परिणाम आपणास दिसू लागेल. आपल्याला हव्या त्या गोष्टी देण्यामध्ये स्वामी महाराजांची खरी कृपा नसून असेल त्या परिस्थितीत आपले समाधान टिकणे ही त्यांची खरी कृपा होय. सर्व करता करविता स्वामीराय हा भरवसा ठेवावा ठाम, मग काळजीचे उरले नाही काम. चिरकाल व कायम टिकणारा आनंद हा स्वामी महाराजांच्या सेवेत आणि उपासनेतच आहे. आपण करत असलेल्या कर्तव्यात स्वामी महाराजांचे स्मरण करणे हेच परमार्थाचे सार आहे. प्रपंचात जी आपली चिकाटी आहे तशीच चिकाटी स्वामी महाराजांच्या नामस्मरणाच्या अथवा उपासनेच्या बाबतीत आपण धरली तरी आपले कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. जेथे आळस वाढला तिथे परमार्थ बुडाला असे समजावे. प्रपंचाला माझी गरज आहे व मला स्वामी महाराजांच्या कृपेची व आशीर्वादाची गरज आहे असेच नेहमी मानावे. आपण प्रपंचात इतके खोल जातो की स्वामी महाराजांची हाकच आपल्याला ऐकू येत नाही. प्रपंच योग्य प्रकारे साधून परमार्थ करावा. स्वामी सेवेकऱ्यांच्या घरात इतके प्रेम असावे की ते घर सोडून जाणाऱ्याला पुन्हा त्या वातावरणात आपण केव्हा येऊ असे वाटले पाहिजे. आपले जीवन स्वामींच्या हाती आहे आणि स्वामी महाराज नामाच्या स्वाधीन आहेत. आज तुम्हाला जेवढा रिकामा वेळ मिळतो तेवढा सगळा वेळ स्वामींच्या नामस्मरणात व उपासनेत व्यतीत करण्याचा प्रयत्न करा. ध्रुवासारखी नामस्मरणावर निष्ठा असली पाहिजे. प्रत्यक्ष भगवंत समोर आले तरी त्याने नाम सोडले नाही. मीपणाची, अहंकाराची व अभिमानाची पूर्णाहुती देणे हीच खरी स्वामी सेवा होय. स्वामी माऊली जगाची माऊली व कृपेची सावली आहे असा दृढ विश्वास प्रत्येक स्वामी भक्ताने ठेवावाच. श्री स्वामी समर्थ सद्गुरू स्वामी समर्थ.